राजे, आपण गेल्या अनेक दिवसांपासून होम टू होम प्रचार दौरे सुरू केले आहेत. कसा नागरिकांचा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी माणसं मला चेहऱ्याशी ओळखतात, कामाशी ओळखतात. काय तर तुम्ही असताना खूप चांगल्या पद्धतीने काम केलं, स्वच्छता झाली, पण आता हे हाल असे का? त्याच्यामध्ये मला लोकांनी सांगावं लागतं, जोपर्यंत माझा कार्यकाल होता तोपर्यंत माझं डेली पहाटे उठून संध्याकाळपर्यंत प्रत्येक प्रभागाची पाहणी करणं, स्वच्छता करणं हे माझं दैनंदिन काम होतं, माझी ड्युटी होती. पण नियमानुसार कार्यकाल संपला. कार्यकाल संपल्यानंतर हा सगळी जबाबदारी जाते प्रशासनावरती. मग प्रशासनाची जबाबदारी असताना प्रशासनाने जे आपलं जो शहराचा मेंटेनन्स करायला पाहिजे होता, जे स्वच्छता करायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो तेवढी प्रबळपणे त्यांना उतरता आलं नाही, तेवढं लोकांना सेवा काम देता आलं नाही आणि त्याच्यामुळे काही दुरावस्था झाली. दुरावस्था म्हणजे जेवढं सांगितलं जातं तेवढं नाही, पण आहेच. आता त्या ठिकाणी जर समजा बॉडी नसेल तर काम करणार कोण, ठराव घेणार कोण, शहर सरकारकडे जाऊन वर पैसे ची मागणी करणार कोण, निधीची मागणी करणार कोण? हा, आणि आरोप प्रत्यारोप तर होतच असतात. तर सर्वसामान्यांनी बी ह्याचा विचार केला पाहिजे. जोपर्यंत वैभवराजे जगतापचा कार्यकाल होता तोपर्यंत पाण्याची कधी टंचाई होऊन दिली नाही, स्वच्छतेची कधी काही कुठली मुद्दा उपस्थित होऊन दिला नाही. अहोरात्र आम्ही कोरोनामध्ये सुद्धा झटलो होतो. हे जे छायाचित्र, व्हिडिओ ही सगळं आपण डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि कालांतराने जी इलेक्शन टायमावरती लागायला पाहिलं होतं ते तुम्हाला सांगतो साडेचार वर्षांनी परत इलेक्शन आलं, चार वर्षांनी इलेक्शन लागलं. ह्याला जबाबदार तुम्हाला सांगतो प्रशासन आणि सरकार असेल, ह्याच्यामध्ये आम्हीचा काही जबाबदारी असायचं काही कारण येत नाही.
राजे, सातत्याने एक मुद्दा उपस्थित केला जातो की जगताप गटाकडे गेले पंचवीस वर्ष नगरपालिका आहे, पण करमाळा शहराचा म्हणावा तितका विकास झालेला नाही. काय सांग?
आता पंचवीस वर्ष झालं नगरपालिका जगताप गटाकडे आहे. जे आरोप करतात ते सत्तेमध्ये लोक होते आमच्या बरोबर. हा, सावंत होते, बागल होते, हे सर्व सर्व लोक ह्यांच्याकडे बांधकाम समिती होत्या, पाण्याची पाण्याची समिती त्यांच्याकडे होती, वॉटर सप्लायची, दिवाबत्तीची होती. आणि हे सर्व लोकांचेच अं, पाठिंब्याने म्हणा, सहकार्याने म्हणा, आम्ही पुढे प्रशासन चालवत आलो, नगरपालिका चालवत आलो.
ते आता हे येत्या निवडणुकीमध्ये आपण ज्या प्रभागातून लढताय, परदेशी हे आता आपले प्रतिस्पर्धी म्हणून उभा आहेत.
तो त्याचा त्याचा लोकशाहीचा अधिकार आहे तो उभा राहायला. आता असे किती कार्यकर्ते आले, किती गेले, काय त्याचं काय मोजमाप ठेवणं काय शक्य नाहीये.
हा, आणि प्रतिस्पर्धी तो एक नाही, बरेच जण असतील आधी, मी काय बघितलं नाहीये. माझा माझ्या कामावरती विश्वास आहे, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे. आणि जे कोणी कार्यकर्ते असतील ते मी खाली नेमलेले होते. खालची जी काय रस्त्याची काय स्वच्छतेची काय आणि तुम्हाला सांगतो दिवाबत्तीची काय, मी ह्यांच्यावरती जबाबदारी दिली होती. आणि ते माझं नाव घेऊन मोठं झाले आणि पुन्हा माझ्यावरच उभं राहिले, त्याचा काय मी असू शकत नाही. त्यांना माझ्या शुभेच्छा. तिथं
नगराध्यक्ष पदासाठी आपल्या मातोश्री आहेत, विजय नेमका किती मतांनी होईल किंवा कशा प्रकारे काय सांगा?
आता त्याचं बाकी काय आपण सांगू शकत नाही, पण विजय आपला होणार, कारण की सर्वसामान्यांचा, जनतेचा, जाईल त्या ठिकाणचा पूर्ण शहराचा माझ्यावरती विश्वास आहे. काय विश्वास आहे की हा माणूस चोवीस तास तुम्हाला सांगतो नगरपालिकेसाठी देणारा हा व्यक्ती आहे. आणि माझ्या आईचे माझे संस्कार घडलेले आहेत आणि आज महिला आरक्षण पडलं आणि माझ्या आईची तिथे नेमणूक झाली, त्याच्यामुळे माझ्या विश्वासावरती भाऊंच्या नेतृत्वाखाली, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के करमाळ्याची जनता ही माझ्या आईला म्हणजे आदरणीय नंदिनी जगताप यांना निवडून देणार असा माझा विश्वास आहे. आणि का देणार तर नगर विकास मंत्री ही एकनाथ शिंदे साहेब आहेत. नगरपालिकाचा जो काही निधी देणार आहे ते सगळे एकनाथ शिंदे साहेब देणार आहेत. आणि तिथून पूर्वी मी काँग्रेसमधनं नगराध्यक्ष झालो होतो आणि सरकार ही बीजेपीचं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मला लोकांपर्यंत निधी पोचला किंवा शी झालं असं होऊन दिलं नाही. जीवाचं रान केलं, कष्ट केलं, पण तुम्हाला सांगतो शहर स्वच्छ ठेवलं. आणि शहर स्वच्छता अभियानामध्ये तुम्हाला सांगतो भाजपने देखील आम्हाला पुरस्कार दिलाय आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मला पुरस्कार दिलेला आहे आणि पाच कोटीचं बक्षीस मिळालेलं आहे.
आता सध्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असणारे सध्या जिल्हा उपाध्यक्ष आहेत आपले बंधू, सध्या ते सध्या तुमच्या सोबत सक्रिय आहेत.
कोण? हा हा ते बंधू म्हणून मी त्याला ओळखतो, मी बाकीच्या पक्षाला काही ओळखत नाहीये.
बऱ्याच दिवसात ते म्हणजे सोबत
ज्यावेळेस मी उभा राहिलो त्यावेळेस उभा राहिल्यानंतर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आईचं नाव ऐकलं आणि वार्डामध्ये माझं नाव ऐकलं त्यावेळेस त्यांनी बाकी सगळं स्वार्थ आणि काय बाकीच्या गोष्टी सोडल्या, मी माझ्या भावासाठी आणि माझ्या आईसाठी मी पळत येणार अशी त्यांच्या शब्दांनी त्यांनी पूर्ण त्या जगताप फॅमिलीची की केली आणि निस्वार्थपणे ती माझ्यासाठी झटतायत पळतात आणि भविष्यात मी त्यासाठी मी चांगला विचार करेल असं मी या ठिकाणी सांगतो.
सध्या जसं वैभव राजेंनी सांगितलं की मातोश्रींचं नाव ऐकलं त्यावेळेस तुम्ही सुद्धा या ठिकाणी कोणताही गट तट पक्ष न पाहता या प्रचारामध्ये उतरलेला आहात, काय सांगा?
कुटुंब महत्वाचं असतं. आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय जयवंत त्यांच्या विचारात पहिलं आपलं कुटुंब असावं, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस आपली आई उभारल्यानंतर लेकरू वेगळा विचार करू शकत नाही. सगळ्यात महत्वाची आई, त्या आईसाठी आम्ही सगळे गट काय न ठेवता सगळे बंधू एकत्र होऊन येणाऱ्या काळात करमाळा शहराचा चेहरा मला बदलण्याचा प्रयत्न करणार.
आपण सुद्धा राष्ट्रवादीचे एक पदाधिकारी आहात, राष्ट्रवादीचे सुद्धा या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत, काय सांगा?
जरी राष्ट्रवादी जरी उमेदवार असले तरी शेवट घर महत्वाचं आणि माझ्या घरासाठी मला प्रत्येक पदाचा त्याग करायची वेळ आली तरी मी तयार आहे
उमेदवार निवडून आणायचा.
उमेदवार निवडून आणण्यास.
राजे, तुम्ही सुरुवातीपासून या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. प्रत्येक होम टू होम आपण प्रचार दौरे किंवा लोकांपर्यंत पोहोचत आहात. तुमचं विजन सांगत आहात, का सांगा?
मी आधीपासून सांगितलं की करमाळा शहराने कायम जगताप कुटुंबावरती आणि जगताप घराण्यावरती विश्वास ठेवला. त्या विश्वासाला कधीही तडा न जाऊन देणे हे आमचीच जबाबदारी आहे. गेल्या सात वर्षापूर्वी दोन हजार सोळाला नगराध्यक्ष पदाचे जेव्हा आदरणीय वैभवराजे जगताप हे उमेदवार झाले होते, पाच वर्ष त्यांनी खूप प्रामाणिकपणे ह्या शहराची सेवा केलेली आहे. प्रशासक काळामध्ये त्या करमाळा शहराचे जे हाल झाले, आज जे अपोजिशन मध्ये ते त्याचा अजेंडा पुढे करत आहेत, पण वास्तविक पाहता ते सुद्धा नगरसेवक होते त्या टायमामध्ये. मग हे प्रश्न त्यांनाही लागू होतात. आम्ही कायम विकासाच्या विषयावरती बोलणार आणि प्रत्येक वेळेस मी एक गोष्ट सांगून येतो की महाराष्ट्रात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये एकमेव वैभवराजे असे नगराध्यक्ष होते की त्यांची सत्ता हा काँग्रेसमध्ये होती आणि तरी सुद्धा महाराष्ट्रात आणि जिल्ह्यामध्ये ह्या नगरपालिकेचं नाव आलं. कोविड काळामध्ये सुद्धा मी आवर्जून सांगेल की सगळ्यात व्यवस्थित नियोजन हे करमाळा शहराचं होतं, कडक नियोजन होतं, जेणेकरून कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रशासकावरती ताबा ठेवून वैभवराजेंनी स्वच्छता, पाणी, आरोग्य हे सगळ्या गोष्टींचं पालन केलं होतं.
सध्या करमाळा शहरातला जर पाहिला तर मुस्लिम वर्ग असेल तो मोठ्या प्रमाणात जगताप गटाला मानणारा आहे. कशा प्रकारे या निवडणुकीवर प्रभाव टाकेल?
मी सर्वप्रथम एक गोष्ट सांगेल की जगताप गटासोबत फक्त मुस्लिम समाज नाही तर करमाळा शहरातले सर्व समाज हे कायम जगताप गटासोबत राहिले. त्याचं मुख्य कारण म्हणजे असं की जगताप गटाने कधी कोणत्या जातीपातीवरती राजकारण केलं नाही, कायम समाजावरती केलं. कधी कुठल्या बेरीजमधनं वजा करून किंवा कुणाला प्लस करून असा दृष्टिकोन त्यांनी ठेवला नाही. त्या कारणामुळे शाहू फुले आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जे विचाराने त्या विचारधारेने हा जगताप गट कायम चाललाय आणि इथं पुढे तसाच चालत राहील.
मातोश्रींचा विजय किती मताने होईल? कारण की राजेंना सुद्धा विचारलं की जनतेच्या हातामध्ये आहे म्हणतात.
मी मी सुद्धा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. किती मतांनी विजय होईल याच्यापेक्षा मी एवढंच सांगेल की निवडून येण्यासाठी एक मत सुद्धा अमूल्य आहे आणि ते एक मत आदरणीय महानंदा उर्फ नंदिनी देवी जीवनराव जगताप यांना मिळणार आहे आणि निश्चितपणे ही परंपरा कायम या करमाळा तालुक्याची स्वच्छ हे टिकवण्यासाठी जगताप गट कार्यरत असेल.